3. हां.
नमस्कार, Vedrushi Education चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी घेऊन आलेली आहे डिव्हिजन. मॅथमध्ये सर्वात हार्ड कन्सेप्ट वाटणारी मुलांना ते आहे division. division हार्ड का वाटते? कारण division मध्ये पाढे, टेबल पाठ करावे लागतात, त्यामुळे हार्ड वाटते. तर आज मी तुम्हाला शिकवणार आहे की विदाऊट टेबल, विदाऊट पाढे आपण division कसं करायचं. चला पाहूयात आपण. 356 divided by 2, 356 भागिले 2. तर आपल्याला हे विदाऊट टेबल कसं करायचं ते पाहायचंय. इथं किती संख्या आहेत? 1 2 3. त्यामुळे आपण 3 लाईन ओढायच्या, 1 2 3, ठीक आहे, आणि एक उभी लाईन. मग ही संख्या आपण उभ्या पद्धतीनं लिहून घ्यायची, 3 5 अँड 6. आता आपल्याला 2 न या संख्येला डिवाइड करायचंय. इथं किती आहेत? 3 आहेत, 3 आहेत. मग आपण 3 लाईन ओढून घ्यायच्या, 1 2 3. 2 न डिवाइड करायचं म्हणून आपल्याला 2 चा ग्रुप करायचा. 2 चा ग्रुप इथं किती झाला? एकच झाला, त्यामुळे इथं लिहायचं 1 आणि हा जो 1 उरलाय तो डायरेक्ट इथं येऊन इथं लिहायचा. ठीक आहे. नेक्स्ट हे किती झाले मग? 15. मग इथं 15 लाईन ओढून घ्यायच्या, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. आणि आपल्याला ग्रुप कितीचे करायचे तर 2 न डिवाइड करायचे म्हणून 2 2 चे ग्रुप करायचे, 1 2 3 4 5 6 अँड 7. इथं किती ग्रुप झाले? 7. मग इथं लिहायचा 7 आणि हा जो एक अंक उरलाय तो इथं घ्यायचा. इथं किती झाले मग? 16. मग 16 लाईन ओढायच्या, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16. 2 न डिवाइड करायचं म्हणून 2 2 चे ग्रुप, 1 2 3 4 5 6 7 अँड 8. किती ग्रुप झाले? 8. बाकी काही उरले का? काहीच नाही, म्हणजे बाकी इथं आता 0 आहे. तर आपलं उत्तर झालं हे 1, इथलं 7 आणि 8, 178 या क्वेश्चनचा आन्सर झालं आहे का नाही सोपं विदाऊट टेबल?
हो.